नमस्कार, पंचनामा न्यूज साठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी. आणि पहा, बातमी आहे चोपडी येथून. चोपडी येथे बिबट्याच्या हल्ल्यात 4 वर्षीय गाभण शेळीचा त्वरित मृत्यू. सदर माहिती अशी की पाटण तालुक्यातील चोपडी येथील शेतकरी प्रकाश बाळू जाधव यांनी आपली शेळी पेढा नावाच्या क्षेत्रात असणाऱ्या शेतामध्ये चारण्यासाठी नेले असता दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास बिबट्याने 4 वर्षाच्या गाभण शेळीच्या मानेवर हल्ला केला व शेळीला डोंगरामध्ये असणाऱ्या घनदाट जंगलामध्ये नेले व पोटाला देखील चावा घेतला. यामध्ये शेळीचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे चोपडी गावांसह आडदेव, बेलवडे, आंब्रुळे, त्रिपुडी, मुळगाव या गावांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून संबंधित वन विभागाने बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी सर्व स्तरातून मागणी होत आहे. तसेच चोपडी येथील शेतकरी प्रकाश बाळू जाधव यांना संबंधित विभागाने बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या शेळीचा पंचनामा करून शासकीय मदत त्वरित द्यावी अशी मागणी देखील होत आहे. पंचनामा न्यूजसह संतोषी जगदाळे.